भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दुय्यम निबंधक कार्यालय जे वारुळवाडीला आहे ते याच ठिकाणी राहावं म्हणून वारुळवाडीकरांचं आंदोलन चालू आहे, उपोषण सुरू आहे.
हो,
तुमचा सुद्धा परवा यांना पाठिंबा होता, पाठिंबा कंटिन्यू आहे का काय बदल झाला?
आहे पाठिंबा आहे. नाही, पाठिंबा आहेच आहे, कारण एकोणीसशे पस्तीस साली म्हणजे ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला नव्हता तेव्हा त्याच्या आधीपासून एकोणीसशे पस्तीस मध्ये इंग्रजांची सत्ता ज्यावेळेस आपल्या देशावर होती तेव्हापासून या ठिकाणी रजिस्टर ऑफिस आहे, दुय्यम निबंधक कार्यालय आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे इथं काम चालू आहे. जरी काही थोड्याफार उणिवा असतील, सुविधाची कमतरता असेल तर ग्रामस्थांनी सांगितलंय आम्ही या ठिकाणी म्हणजे शासनाने त्या ठिकाणी फंड टाकावा, निधी टाकावा आणि चांगली इमारत बांधावी. जागा उपलब्ध आहे तर हयात ही जागा दिलेली आहे जागा मालकांनी आणि त्यांनी इंग्रजांच्या काळामध्ये एक देश सेवा म्हणून ही जागा दिलेली असताना दुसऱ्या जागेमध्ये खाजगी जागेमध्ये स्थलांतरित करणं हे काही योग्य नाही. आणि वारुळवाडी ग्रामस्थ जे आहेत त्यांचे मनाच्या विरोधात जाऊन, कारण वारुळवाडी गाव हे फार मोठं लोकसंख्येने मोठं गाव आहे आणि या ठिकाणी दोनच कार्यालय आहेत मला वाटतं, फक्त पोलीस स्टेशन असेल आणि हे दुय्यम निबंधक कार्यालय म्हणजे तालुका स्तरावरील, तर हे दोनच कार्यालय या ठिकाणी आहे. त्यातलं एक कार्यालय गेल्यानंतर निश्चितपणे गावचं जे वैभव आहे त्या वैभवाचे कुठंतरी कमी येईल म्हणून गावकऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की हे कार्यालय या ठिकाणीच राहावा आणि उपोषण जे चालू केलेलं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे. आणि उपोषण करून देखील जर कार्यालय हलवण्याचा प्रयत्न केला तर यापुढील जे कुठलं आंदोलन असेल त्या आंदोलनामध्ये आम्ही पण सहभाग घेऊ आणि निश्चितपणे पाठिंबा यापुढील काळामध्ये देखील जोपर्यंत कार्यालय याच ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही ठाम राहू.
आमदार खासदार यांच्याकडून काय अपेक्षा?
आमदार शरददादा सध्या त्यांनी याच्यावर वक्तव्य केले, त्यांनी सांगितलं का कार्यालय दुसऱ्या ठिकाणी गेलं पाहिजे, परंतु ज्यावेळेस शरददादा आमदार नव्हते त्यावेळेस त्यांनी बिबट्याचं देखील आंदोलन केलं होतं जुन्नर या ठिकाणी. तर बिबट्या ज्यावेळेस बिबट सफारी ही जुन्नर तालुक्यातून बारामतीला चालली होती त्यावेळेस ते म्हटले जुन्नर तालुका माझं कुटुंब आहे आणि या जुन्नर तालुक्यामध्येच बिबट सफारी राहिली पाहिजे. तसंच हे वारुळवाडी गावच्या ग्रामस्थांना, हे जे काही वारुळवाडीचे ग्रामस्थ आहे त्यांना देखील वाटतं की हे जे कार्यालय आहे दुय्यम दुय्यम निबंधक कार्यालय हे जवळपास मला वाटतं काय चौतीस पस्तीस गावांचं जे काही चौपन्न गाव आहेत, हा चौपन्न गावांचं काम इथं चालतं.
चोपन्न
म्हणजे गावाला त्या निमित्ताने महत्व प्राप्त होतं, व्यावसायिक वाढतो आणि त्या दृष्टीने गावकऱ्यांचं जे म्हणणं आहे ते अगदी योग्य आहे आणि आमदारांनी देखील त्याचा विचार केला पाहिजे, कारण जुन्नर तालुक्याचे ते आमदार आहेत, खासदारांनी देखील त्यांचं काही भाष्य याच्यावर अजून आलेलं नाही, परंतु त्यांनी देखील प्रयत्न केला पाहिजे. याच ठिकाणी नवीन इमारत सुसज्ज अशी नागरिकांची देखील गैरसोय झाली नाही पाहिजे. मला वाटतं काय ते सहा गुंठे जागा आहे, ते पार्किंगची व्यवस्था होईल, त्यानंतर चांगली इमारत देखील या ठिकाणी होऊ शकते.
ते जागेचं कन्फर्मेशन बनलं ना मालकी हक्काचं,
तदायात दिलेली जागा आहे ना, पेपर मी पाहिलं नाही, पण ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे मग.
तुम्ही पेपर पाहिले? ग्रामस्थ म्हणतात खातरजमा नाही.
हम्म ग्रामस्थ आता हे सरपंच या ठिकाणी आहेत, त्यानंतर प्रमुख पदाधिकारी आहेत, ते जे सांगतात ते योग्य सांगतील, ते चुकीची काय माहिती देणार नाही.
योगेश भाऊ, इथं गैरसोय पण आहे, खूप पुढे चिखल आहे, पार्किंगची गैरसोय, प्यायला पाणी नाही, शौचालयाची पण व्यवस्था नाही.
हम्म हो आहे. हम्म हम्म ती व्यवस्था निर्माण करणं आज रजिस्टर ऑफिसच्या निमित्ताने शासनाला मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होतो, टॅक्स गोळा होतो, तर एक चांगली सुविधा. हा, हे ज्यावेळेस आपण पहा या ठिकाणी त्यांनी लिहून दिलेलं आहे, त्याचे डॉक्युमेंट देखील सरपंचांकडे आहेत सगळे. आता हे बरेचसे डॉक्युमेंट आहेत, तर त्यावेळेस त्यांनी लिहून दिलं.
नाही, याकूब भाईंनी जर लिहून दिले सहा गुंठे जागा, म्हणजे समोर अतिक्रमण पण झालंय, मग अतिक्रमण करतोय कोण?
आणि हम्म ग्रामपंचायत त्या दृष्टीने प्रयत्न करेल त्या ती जागा कशी उपलब्ध. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ या ठिकाणी बसलेत उपोषणाला, तर यापुढील काळात देखील सहकार्य निश्चितपणे होईल. आणि एकोणीसशे पस्तीस पासून या ठिकाणी इमारत आहे, आजपर्यंत काय प्रॉब्लेम आलाय का किंवा या ठिकाणी कार्यालय हलवा म्हणून असं कोणी सांगितलं नाही, ते खाजगी जागेत जाणार आहे. ते जर शासकीय जागेत जात असतं तर विषय ठीक होता, परंतु शासनाची जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. शासनाच्या जागेमध्ये जर कार्यालयाची नवीन इमारत बांधली तर निश्चितपणे त्याचा फायदा शासनाला देखील होईल आणि ग्रामस्थांना देखील, वारुळवाडीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना देखील आपल्याच गावामध्ये कार्यालय राहिलं याचं समाधान मिळेल, आनंद राहील.
तर यांच्या उपोषणाला योगेश तोडकर म्हणून पाठिंबा की मनसेचे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी म्हणून पाठिंबा?
शेतकरी संघटना म्हणून आणि मनसेचा शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. कारण शेतकरी संघटनेचं ज्यावेळेस आम्ही काम करतो त्यावेळेस शेतकरी ज्या बाजूला असतील त्या बाजूला आम्ही राहण्याचा प्रयत्न करत असतो. हे सर्व शेतकरीच आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे कार्यालय या ठिकाणी कोणी मागणी केली नाही, मला वाटत नाही कोणी त्या शेतकऱ्यांनी मागणी केली की हे दुय्यम निबंधक कार्यालय दुसऱ्या ठिकाणी हलवा म्हणून. शेतकऱ्यांनी ही मागणी केली असेल की या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे, त्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. प्रसाधनगृह असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी पाऊस आल्यानंतर बसण्याची व्यवस्था नाही किंवा पार्किंगची व्यवस्था, या मागण्या निश्चितपणे केल्या असतील आणि त्या झाल्या पण पाहिजेत. शासनाने त्याकडे तात्काळ लक्ष पण दिलं पाहिजे आणि चांगली इमारत या ठिकाणी बांधली पाहिजे, सुसज्ज अशी इमारत. आणि कार्यालय हलवा म्हणून असे कुणी मला वाटतं मागणी केलेली नाही, तरी पण काही ठराविक लोकांसाठी ते जर कार्यालय हलवत असतील आणि एवढे जर ग्रामपंचायत वारुळवाडी म्हणजे आज जनाधार जो आहे, जनमत आहे, त्या जनमताच्या विरोधात जाऊन जर निर्णय घेत असतील तर निश्चितपणे लोकशाहीला धोकादायक आहे. ज्या जनतेचं जे मत आहे त्या मतानुसार प्रशासन चाललं पाहिजे आणि जनमताचा त्या ठिकाणी आदर केला पाहिजे.
तुम्ही मगाशी मनसेचा उल्लेख केला, मकरंद पाटे मनसेचे जिल्हा प्रमुख आहेत, ते वारुळवाडीचे आहेत, त्यांचं या संदर्भामध्ये कुठलं वक्तव्य काही कानावर आलेलं नाही.
हो हम्म हम्म हो आहे त्या ते देतील त्यांची भूमिका जे काय आहे ते पाठिंबा आहे. हा
तुमचा मकरंद पाटेंचा तुमच्याकडे नेमकं कोण आहे?
हो आहे.
लावता फोन, बघू त्यांचा पाठिंबा आहे का काय कळेल.
<laughs>
पाठिंबा असेल तरी ठीक, नसेल तरी ठीक.
हा हा हॅलो, हा इथं आलो होतो, आपलं जे आंदोलन चालू आहे ना रजिस्टर ऑफिसच्या तिथं, हा तिथं आलो होतो. पत्रकार पण होते, ते म्हटले फोन करा भाऊंला, त्यांचं काय म्हणणं आहे. वाणी साहेब आहेत, वाणी साहेब आहे तिथं आणि सरपंच पण आहेत विनायक भुजबळ. ते म्हटले साऊंड ऑन करा, त्यांचे काय भूमिका आहे. हा आत्ता इथं आलोय. हा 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 आंदोलन चालू आहे, एक कॅमेरा चालू होता, वाणी साहेब बाईट घेत होते, ते म्हटले पक्षाचे आपले म्हणजे नाही का मकरंद भाऊंचे काय भूमिका आहे.
म्हणजे मकरंद भाऊंची भूमिका काय, पाठिंबा की काय बोलायचं नाही?
हा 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 मी मांडलेलीच आहे, पण फक्त साऊंड ऑन करतो, तुम्ही थोडक्यात सांगा.
मकरंद भाऊ नमस्कार.
हा हॅलो,
मकरंद भाऊ नमस्कार.
नमस्ते वाणी साहेब.
सर, इथं जे आंदोलन चालू आहे या आंदोलनात तुमचा पाठिंबा आहे का?
असं
नाही, वारुळवाडीकर म्हणून मी समस्त वारुळवाडीकरांच्या बरोबर आहे. हॅलो,
हा साहेब बोला.
वारुळवाडीकर म्हणून मी वारुळवाडीकरांच्या बरोबर आहे.
साहेब, पण इथं सुविधांची खूप वानवा आहे, शौचालयाची गैरसोय, चिखल आहे.
अच्छा, सुविधांची सुविधांची वानवा आहे, परंतु काय माहिती का, हे हे जे कार्यालय आहे हे सरकारी जागीच जायला पाहिजे. वारुळवाडीमध्ये पण अनेक ठिकाणी सरकारी जागा आहेत ना, प्रायव्हेट ठिकाणी जाण्यापेक्षा सरकारी जागीच जायला पाहिजे ते कार्यालय.
अच्छा अच्छा आता तुम्ही मोबाईलवरून पाठिंबा दिला, त्यांना प्रत्यक्षात जाहीर पाठिंबा कधी देणार?
हो, जाहीर पाठिंबा आहे ना.
हम्म
हॅलो, जाहीर पाठिंबा तुमच्याशी बाईट घेऊन देतो ना.
हो येतो म्हटले परत.
काय म्हणाले?
हॅलो,
किती वेळ लागेल सर?
बाहेर आहेत का आता?
हो, थोडा बाहेर आहे, मी येतो तिकडे थोड्या वेळामध्ये.
हो हो चालेल.
हो.
मकरंद भाऊ काय म्हणाले?
पाठिंबा आहे मकरंद भाऊंचा, त्यांनी आता फोनवर सांगितलेलं आहे. आणि निश्चितपणे जर वारुळवाडी ग्रामस्थ आहे ते म्हटले मी वारुळवाडीचा नागरिक म्हणून माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे. आणि या ठिकाणी जरी काही सुविधांचा वनवा असेल तर शासकीय इमारत आहे, शासनाने त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी आपण बांधकाम करू शकता.